संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात वेगवान आणि अखंडित सेवा देणाऱ्या बी नेटनं एक जबरदस्त ऑफर सुरू केली होती. त्यानुसार पाच ते पंधरा एप्रिल या कालावधीत बी टीव्हीचं इंटरनेट कनेक्शन घेणाऱ्या भाग्यवान ग्राहकांना थेट I P L cricket मॅचची सहल घडवून आणली जाणार होती. या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर बी नेटकडून इंटरनेट कनेक्शन घेणाऱ्या ग्राहकांपैकी पंधरा भाग्यवान विजेते निवडले गेले होते. या ग्राहकांना मुंबई वानखेडे स्टेडियमवर नेऊन मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील मॅच मोफत पाहण्याचा आनंद देण्यात आला.
संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात दर्जेदार केबल टीव्ही सेवा पुरवणाऱ्या बी टी व्हीकडून गेल्या सहा वर्षांपासून इंटरनेट सेवाही दिली जाते. लेझर फायबर तंत्रज्ञानातून बी नेटद्वारे अत्यंत गतिमान आणि विनाखंड इंटरनेट सेवा दिली जाते. त्यामुळं अल्पावधीत बी नेट लोकप्रिय झालंय. त्यानंतर बी नेटकडून आकर्षक ऑफर जाहीर झाली होती. त्यानुसार पाच ते पंधरा एप्रिल या कालावधीत बी टी व्हीचं पन्नास एम बी पी एस स्पीडचं इंटरनेट कनेक्शन सहा महिन्यांसाठी अवघ्या तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयात मिळणार होतं आणि बीनेटकडून इंटरनेट घेणाऱ्या ग्राहकांमधून निवडक भाग्यवान ग्राहकांना थेट I P L cricket सामना मोफत पाहण्याची संधी मिळणार होती. त्यानुसार योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला. त्यातून पंधरा भाग्यवान ग्राहक निवडले गेले. त्यांना Kolhapur ते मुंबई आणि पुन्हा Kolhapur पर्यंतचा प्रवास खर्च आणि भोजनाचा खर्च बी इंटरनेटतर्फे करण्यात आला. तसंच एकवीस मे रोजी मुंबई वानखेडे मैदानावरील I P एलची मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील क्रिकेट मॅच मोफत बघण्याचा आनंद लुटता आला. या सहलीचं नियोजन पुष्कराज कांबळे आणि अक्षय यादव यांनी केलं.